नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या सणासुदीचे दिवस असल्यामुळे गावी जाणाऱ्या प्रवाशांची प्रचंड गर्दी रेल्वे स्थानक आणि बस स्थानकांवर वाढलेली आहे. दिवाळीसाठी घरी जाणारे तीन प्रवासी धावत्या रेल्वेतून खाली पडल्याची घटना नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळ घडलेली आहे. या दुर्घटनेमध्ये दोघा प्रवाशांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालेला आहे. या दुर्घटनेनंतर रेल्वेमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मुंबई येथून लोकमान्य टर्मिनसमधून रक्सोल बिहारकडे जाणाऱ्या कर्मभूमी एक्सप्रेसमधून तिघं तरुण खाली पडल्याची भीषण दुर्घटना मध्यरात्रीच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्टेशनजवळ घडली. नाशिक रोड रेल्वे स्थानकावर रेल्वे न थांबता कर्मभूमी एक्सप्रेस गाडी पुढे गेली. त्यानंतर ओढा रेल्वे स्थानकावर स्टेशन प्रबंधक आकाश यांनी नाशिक रोड रेल्वे विभागाशी संपर्क साधून या संदर्भात माहिती दिली आणि गाडी सुटल्यानंतर काही वेळातच जेल रोड हनुमान मंदिराजवळील ढिकलेनगर परिसरात तिघे युवक रेल्वेतून खाली पडल्याची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक माळी, पोलीस हवालदार भोळे तसेच पथकाने या ठिकाणी भेट दिली. या घटनेमध्ये दोन युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर एक युवक गंभीर जखमी झाला आहे. या प्रवाशांची अद्याप ओळख पटलेली नाही. मात्र ऐन सणासुदीच्या काळामध्ये गावी जाण्याची ओढ लागलेल्या दोन प्रवाशांवर काळाने घाला घातल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक रोड. धन्यवाद.